हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज आहे तान्हा पोळा छोटावाला आणि बघा, मी बनवलेला आहे नाश्ता, तर्री पोहा, नागपूरचा तर्री पोहा. चल, तुम्हाला दाखवते तर्री पोहा. बघा, ह्या इथे पोहा बनवलेला आहे आणि हे तर्री चना, चना पोहा, तर्री बनवली यांनी नाश्त्यासाठी तर्री पोहा. आज काही स्वयंपाक केला नाही, कालचाही आहे. आणि आरची म्हणे की पोहा, चना पोहा कर, म्हणून मी आज चना पोहा बनवला. चला, मला आज कामं आहेत, साईला पण घेते मी कामाला लावून. चला, आता करते मी कामं. बघा, आता आमचा नाश्ताही झाला, कामालाही लागलो आम्ही. आता सोफा पुसायचा आहे. सोफ्यावरचे कवर धुवून झाले, पडदा धुवून झालाय. आरती शूटिंग करत आहे, आम्ही कामं करत आहे. बघा, आम्ही आता काम करत आहे. साहिल पण, साहिलही पुसत आहे, मी पुसत आहे. बघा, टीव्ही गाणे ऐकू ऐकून आम्ही काम करत आहे. साफसफाई सोफ्याचा.
मनोभावे तुझे आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. गाजत गाजत आंबा तुझो टाटा तोडून रथ सजविला, आंबा तुझो टाटा तोडून रथ सजविला, द्रोणा देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
बघा, भिंत पुसणं चालू आहे. आता पुसतो आम्ही.
आम्ही दोघं पण झाली. पूर्ण भिंत वगैरे पुसपास करून काढली, सोफा वगैरे केला आणि थोडा आराम आणि सरबत पण गेली. तो झाला. आता आज आहे छोट्या बैलाचा पोळा, बघू आता ते. भिंत वगैरे पुसपास केली, सोफा पण झालेला आहे आणि कामं पण झाले. आणि आम्ही गेलो होतो मारबत बघायला, मारबत पण बघून आलोय आणि थोडा आराम केला. आणि मी म्हटलं चला थोडं शूट करून दाखव म्हटलं, साफसफाई वगैरे झाली म्हणून. आणि साफसफाई पण झाली. साहिल खूप हेल्प करते मला. <laughs> आताच नाही, दरवर्षी का मदत करते तो मला. खरी गोष्ट आहे, साहिल बिना होतच नाही माझ्या. दिवाळी आणि गणपती या दोन्ही वेळेस मला साहिलची आठवण येते. <laughs> मग खूप हेल्प करते तुम्हाला. कसं वाटते तुम्हाला? हे भिंत पूर्ण पुसून घेतली, पूर्ण हॉलची भिंत. बघा, हे आजीची पण फोटो पुसपास केली सर्व.
मीच केली ती.
तू केली? तू पण केली आणि मी डबल आणखीन पुसून तिथे लावली. मग चला आता करते थोड्या वेळाने स्वयंपाक. स्वयंपाक काय करायचं आहे का? साहिल गेलेला आहे, कुठं गेला आता माहिती नाही. हा झाड पण लावते ह्या कुंडीमध्ये. बघा, ह्या कुंडीत झाड पण लावायचं आहे. हा झाड लावून घेते पहिले आधी मी. झालेला आहे, टाकायचे आहे कलरवाले गोटे. टाकून घेते मी कलरवाले असे. आणि हे आहे कलरवाले गोटे. आणि हे गोटे पण मी याच्यात टाकून घेते. चला, मी याच्यात गोटे टाकून घेते आधी. आणि झाड पण लावून झाला.
आता हे आहेत, हे पण कलरवाले गोटे आहेत आणि हे असेच पॅक आहे, याच्यामध्ये फुल झाले म्हणून मी काही याला फोडणार नाही, हे असेच ठेवणार आहे. कसं वाटते तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून. हा झाड वगैरे कसा वाटते, गोटे कसे वाटते कलरचे, नक्कीच सांगा. चला. बघा, मी आता गहू राई पेरते, बोमटं पेरते आता गणपतीसाठी. बघा आता कशी पेरते तर रेतीमध्येच पेरत आहे मी. रेती कमी आहे का नाही? होते की नाही? होते. सांडत आहे. चला बघा आता. आता मी याच्यामध्ये गहू टाक आणि हे भिजू टाकले होते मी गहू. भरपूर झाले साहिल गहू, तू आणखीन टाकत होता बघ.
पाहू आता किती.
नाही, इथूनच उरत आहे.
डबल लेअर कर.
कशाला?
जास्तच तो टाक.
हा, तर तेच तर काम करताय, तर मी का करताय हे जास्त?
अजून टाक जास्त.
झाले ना बाळा, स्टॉप. पूर्ण गहू झाले आता हे, एवढेच, हेच जास्त झाले गहू.
नाही झाले माझ्या अंदाजाने, कमी झाले.
बघ ना बाळा.
कमी आहे.
भरपूर भिजू टाकले ना, म्हणून खूप गहू झाले, तर तेच कमी झाले असते. आता हे भिजू टाकले तर खूप म्हणजे फुलून
फुलून गेले.
त्याच्याने आता याच्यावर हे रेती टाकते आता.
पाणी नाही टाकणार?
पाणी कशाला?
पाणी टाकते ना.
थोडंसं पाणी टाकून देते. आणि हे आणखी हे रेती झाकून देते. फक्त झाकून देते. ते खूप वरवरून.
म्हणजे खूप काय नाही, म्हणजे लवकर निघली पण पाहिजे. 4च दिवस बाकी आहे.
झालं ना आता.
4 दिवस बाकी आहे.
निघते ते, कोंब येते, झाली.
आता टाकू नये पाणी.
हे बघा, हे एक तयार झाले हे असे.
पाणी नाही टाकला.
यालाच तशी पण करून घेते.
पाणी नाही टाकला तुम्ही?
बघा.
पाणी टाकायचं आहे?
ओली करून घेते ते. बस. थोडं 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 रोज झाले आता. आणि याला आता टोपली काढ वरून, याला झाकून ठेवते.
ठीक आहे.
स्टॉप.